हे इलेक्शन माझं नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं आहे. त्याच्यामुळं ही सर्व गोरगरीब जनता माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर प्रचार करीत आहे आणि माझं स्वतःच इलेक्शन हे राहिलेलं नाही. त्याच्यामुळे हे स्वतः जनतेनेच हातात घेतलेलं आहे. गेल्या काही 10-15 वर्षापासून सातत्याने केलेलं काम, गोरगरीब जनतेसाठी रात्रचा दिवस आणि दिवसाची केलेली रात्र आणि त्यातून हा कार्यानुभव आलेला आणि त्यातून जनतेसमोर जाताना जनतेने मला किंवा आमच्या टीमला प्रतिसाद देताना असं भरभरून सांगतात का हे इलेक्शन तात्या आमचं आहे, तुमचं राहिलेलं नाही. इलेक्शन हे इलेक्शन असतं. काही गोष्टी ग्राउंडवर जायचं असतं. भावनात्मक किंवा विवश होऊन किंवा खूप अतिउत्साहात पण जायचं नसतं. कॅम्पेनिंग करायचं असतं. जनतेने स्वीकारायचं, नाही स्वीकारायचं, साथ द्यायची, नाही द्यायची, आपला चेहरा पाहून जनतेला पटलं तर लीड देतील, नाही पटलं तर त्यांच्या मनातलं जे असेल ते असेल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे का जनतेच्या अंतपर्यंत, अंत्योदय ज्याला आपण म्हणतो, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही. त्याला चांगले विचार, चांगली सुरक्षा, स्वच्छ पाणी, शांत शिर्डी, सुरक्षित शिर्डी, विकसित शिर्डी आणि विकासाला मत मागणार आहोत.
काय आव्हान कराल?
मुळातच भगवंताने जन्म देताना हिंदू मुस्लिम केलेलं नाही. त्याच्यामुळे आपण हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करणंच योग्य नाही असं मला वाटतं.
सबका मालिक.
आणि बाबांची शिकवण आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक, त्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे.